अरे खरं सांगू का तुला, तुझ्या कल्चरच्या स्पेलिंगच्या प्रत्येक अक्षरामध्ये त्याचा अर्थ दिलेला आहे. काय आहे तुझ्या कल्चरचं spelling? CULTURE. C stands for character, ज्याला आपण चारित्र्य म्हणतो. You stands for uprightness, ज्याला आपण सचोटी म्हणतो. L stands for love, love for the society and love for ourselves, ज्याला आपण प्रेमभाव म्हणतो. टी स्टँड्स फॉर टॉलरन्स, ज्याला आपण सहिष्णुता म्हणतो. You stands for unity, ज्याला आपण ऐक्याची भावना म्हणतो. आर स्टँड्स फॉर रिस्पेक्ट, ज्याला आपण आदरभाव म्हणतो. आणि ह्या जर सहा गोष्टी माणसाकडे जर असतील तर finally E stands for education. या सहा गोष्टींबरोबर जर एज्युकेशन आपल्याकडे जर असेल तर ते मेरूमणीसारखं आपल्या गळ्यात शोभून दिसेल. पण जर या सहा गोष्टी व्यतिरिक्त जर आपल्याकडे नुसतंच जर एज्युकेशन असेल तर माझ्या दृष्टीने तो एक संस्कारहीन शिक्षित माणूस एवढाच त्याचा अर्थ होईल.
रसिक हो, VICCO प्रस्तुत गुड मॉर्निंग VICCO. प्रश्न तुमचे, उत्तर माननीय Gajanan पेंढारकरांचे. हा लोकप्रिय कार्यक्रम तब्बल 12 वर्ष संपूर्ण महाराष्ट्रात आकाशवाणीवर प्रसारित झाला होता. रसिकांच्या आग्रहास्तव VICCO प्रस्तुत गुड मॉर्निंग VICCO हा कार्यक्रम आम्ही BMJ on AIR या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.